सर्वात आधी मी ओल्या हिरव्या मिरच्या, ज्यांना आपण मीठ लावून ठेवलेलं ते, आणि फ्रीझरमधलं ओलं खोबरं हे रूम टेम्परेचरवर येण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता इथे मी ना जी आपल्या रविवारची तयारी आहे ती थोडीशी मी एक दिवस नाही तर मी 2 दिवस आधीपासून सुरुवात करते. तर इथे मी वेगवेगळे कंटेनर घेतलेले आहेत, म्हणजे टोप, भांडी घेतलेली आहे. आणि असा एखादा जर सेट तुमच्याकडे असेल ना तर तुम्हाला प्रत्येक रेसिपीमध्ये यूज होईल, म्हणजे प्रमाण तुमचं अचूक येईल. हार्डली 100 ते 150 रुपयामध्ये हे मिळतात. तर इथे मी 2 पेले तांदूळ घेते आणि मी रेशनचा तांदूळ वापरते यासाठी. आणि हा जेव्हा तांदूळ मी स्टोअर करते ना तेव्हा त्याच्यात थोडीशी तिरफळं टाकते, त्याने आपल्या तांदळामध्ये अळ्या वगैरे काही होत नाही आणि तांदूळ खूप व्यवस्थित असा राहतो. इथे मी 2 पेलेला 1 कप उडदाची डाळ घेणार आहे आणि मी इथे आंबोळ्यांचं पीठ भिजवते. जर तुम्ही इडलीचं पीठ भिजवणार असाल तर मी जी चण्याची डाळ घेते, आता इथे मी पाव कप चण्याची डाळ घेते, तर तुम्ही ती स्किप करा जर इडलीचं करत असाल तर. आणि जर इडलीचं करत नसाल, फक्त आंबोळ्या किंवा खापरोळ्या ज्याला म्हणतात त्याच्यासाठी करणार असेल तर तुम्ही चण्याची डाळ यूज करू शकता त्याच्यामध्ये. तर इथे 2 पेले तांदूळ आहेत, 1 पेला उडदाची डाळ आहे, पाव पेला चण्याची डाळ आहे आणि एक पाव पेल्यापेक्षा देखील कमी मी थोडेसे साबुदाणे टाकलेले आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही पातळ पोहे किंवा जाड पोहे जे तुमच्याकडे असतील ते टाकू शकता. इथे थोडीशी मेथी आणि थोडेसे धणे हे देखील मी एकत्र केलेत आणि ना हे सगळं मी असंच एकत्र करून ठेवणार आहे, कारण उद्या सकाळी मी ऑफिसला जाताना हे धुवून सोक करण्यासाठी ठेवून देणार आहे भिजण्यासाठी, म्हणजे आल्यानंतर मग मी वाटायला तयार असेल हे सगळं, कारण सकाळी ना एवढं सगळं काढेपर्यंत बराचसा वेळ जातो. आणि उद्या माझा ना मिसळ करण्याचा विचार आहे, तर त्याच्यासाठी ना मटकीला मी भिजत घालून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी जाता जाताना त्याला मोड आणण्यासाठी ठेवेन. जर छानपर्यंत संध्याकाळपर्यंत छान मोड आले ना तर मग संध्याकाळी करेन, नाहीतर मग रविवारसाठी बेत आहे या आपल्या मटकीचा. तर बघू कसं येतात मोड, त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. ते इथे ना हा छोटासा कंटेनर आहे बघा, टप्परवेअरचे कंटेनर आहेत आणि असे माझ्याकडे ना क्यूट क्यूटचे असे खूप असे कंटेनर आहेत. मला या किचन प्रोडक्टचं खूप म्हणजे खूप आवड आहे, खूप वेड आहे, पण या सगळ्या गोष्टींना मी थोड्या थोड्या करून विकत घेतलेल्या आहेत. अगदी खूप एकत्र सगळ्या गोष्टी परचेस केलेल्या नाही आहेत कुठल्याही.
नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि आपले व्हिडिओ पण नक्की एन्जॉय करत असाल. तर तुम्ही व्हिडिओ बघताय, छान छान अशा कमेंट करतात आणि तुमच्या कमेंट वाचून मला अजून एक एनर्जी मिळते. आपल्या जे नवीन फॅमिली मेंबर्स आहेत, जे आपले फॅमिली जॉईन करतायत, त्यांना बरेचसे असे प्रश्न आहेत, कारण पहिल्यापासून त्यांनी आपलं चॅनल बघितलं नसल्यामुळे त्यांना बरेचसे प्रश्न आहेत जे त्यांच्यासाठी नवीन आहेत, पण आपल्या सगळ्यांसाठी ते जुने आहेत. तर माझी अशी रिक्वेस्ट असेल ना की तुम्ही क्वेश्चन अँड आन्सरचे जे आपले 2 ब्लॉग आहेत आपल्या चॅनलवर, ते जर तुम्ही बघितले ना तर तुम्हाला बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण त्यातल्या त्यात जो मला वारंवार येतोय जो प्रश्न, त्याची मी उत्तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. तर पहिला प्रश्न असा येतोय की ताई, तुझं रुटीन म्हणजे तू हे कसं सेट केलंयस किंवा कशा पद्धतीने मॅनेज करतेस. तर रुटीन असं म्हणण्यापेक्षा ना, ही माझी रोजच्या म्हणजे रोज मी हे करतच असते आणि मी जे रोज करते तेच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. त्याच्यामध्ये असं खूप असं काही वेगळं नाही. आणि तू एवढी एनर्जी कुठून आणतेस, तू एवढी पॉझिटिव्ह कशी असते? तर माझं पण तुम्हाला पण हेच म्हणणं असेल, आनंद घेऊन कुठलीही गोष्ट केलात ना तर त्या गोष्टीत तुम्हालाच मजा येत जाईल आणि त्या गोष्टी तुम्हाला खूप चांगला अनुभव पण देऊन जातील. जसं आपण चिडचिड करत ते काम जर केलं ना तर ती गोष्ट कधीच पूर्ण होत नाही आणि नीट देखील होत नाही. त्या गोष्टीत काही ना काहीतरी राहून तरी जातं, नाही तर ती गोष्ट इनकम्प्लीट होते, पूर्ण होत नाही. तर तसंच जेवणाच्या बाबतीत आहे, आपल्या या किचनच्या बाबतीत आहे. नेहमी हसऱ्या चेहऱ्याने जर आनंदाने आणि खूप छान असं करायचं असा विचार करून जर कामं केलीत ना तर तुम्हाला देखील प्रसन्न वाटेल. तुमचा वेळ जात नसेल तर गाणी लावा, तुम्हाला जे कधीतरी सिरियल लावा जी तुम्हाला बघायची असेल ते, किंवा छानपैकी गाणी लावा. किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल माझा तर मूड नाही आहे, तर तुम्हाला काहीतरी यूट्यूबवर बघायचं असेल किंवा काही वाचायचं असेल, थोडा वेळ वाचा, माइंड चेंज करा आणि मग परत आपल्या कामाला लागा. तर मी देखील असंच काही ना काहीतरी करत असते. आणि दुसरा प्रश्न असा आहे की तुझं ऑफिस टायमिंग काय आहे, तू ऑफिसला किती वाजता जातेस किंवा कशी येतेस? तर माझं ऑफिस सकाळचं असतं, 8:30चं असतं, पण मी 7:15ला निघते, 7:15 7:20पर्यंत मी निघते आणि संध्याकाळी 5ला सुटतं, पण निघेपर्यंत ऑफिसमध्ये निघेपर्यंत मला 5:15 5:30 होतात आणि घरी येईपर्यंत मला बरोबर 7 वाजतात. आता पाऊस आहे तर थोडाफार उशीर होतो आणि ट्रेनचं ना तर हल्ली जेव्हापासून AC local चालू झालेत ना तेव्हापासून रुटीनच्या ट्रेनमध्ये ना बराचसा असा फरक पडला आणि नेहमी ना ट्रेन लेटच असतात, 10-15 मिनटं 10-15 मिनटं. संध्याकाळी खूप उशीरच होतो. सकाळी तर इथून मला मिस्टर सोडतात बाईकने, त्याच्यामुळे स्टेशनपर्यंत, त्याच्यामुळे तो वाचतो माझा वेळ. पण संध्याकाळी मग मी दादरवरनं येताना चालतच येते, कारण चालत येता येता बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, काही घ्यायचं असेल त्या दृष्टी गोष्टी पण घ्यायला मिळतात, म्हणून मग चालत चालत येते, मग सगळ्या गोष्टी बघायला देखील मिळतात, काय काय मार्केटमध्ये नवीन आलंय ते. तर आणि आपल्या बायकांना तर ह्या सगळ्या गोष्टींची आवड पहिल्यापासूनच असते. तर थोडंसं प्रिपरेशन उद्यासाठीचं मी करून ठेवलं आहे, म्हणजे उद्या सोमवारी किंवा रविवारी जे आपण वीकली मील प्लॅन करतो किंवा सोमवारचा दिवस आपला खूप म्हणजे झटपट असणारं सगळं काम होणारं असावा, कारण रविवारीच आपण बऱ्यापैकी असं होतं, काही प्लॅन्स असतात, आपण दमलेलो असतो, कुठे बाहेर गेलेलो असतो, मग सोमवारच्या वेळेस खूप जास्त नाश्त्याचं किंवा टेन्शन वगैरे येऊ नये म्हणून त्याची सुरुवात आजची फ्रायडेपासूनच होते. थोडीशी सॅटर्डेची सुरुवात मी आजपासूनच केलेली आहे. उद्याचा मेनू काय आहे तो माझ्या डोक्यात ऑलरेडी फिक्स आहे, तर त्याची थोडीशी प्रिपरेशन केली आहे, ते तुमच्याबरोबर आजच्या ब्लॉगमधनं शेअर केलेली आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जी मिरचीची रेसिपी राहिली आहे ती देखील शेअर करणार आहे. तर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला असल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन आणि छान छान ब्लॉगचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहतील. तुम्हाला कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील होम टूर आणि किचन टूर बघून त्याच्या व्यतिरिक्त, कारण ते तर तुम्ही मला कमेंटमार्फत बऱ्याच वेळा सांगितलं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठले ब्लॉग्स बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. लवकरात लवकर ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला आता आपल्या कामांना सुरुवात करूया.
किचनमधल्या कामांना ना कुकर लावण्यापासूनच सुरुवात होते. माझ्याकडे एक 2 लिटर, 3 लिटर आणि 5 लिटरचा कुकर आहे. 5 लिटरचा कुकर वापरते, तो फार कमी वापरते. 2 लिटरचा आणि 3 लिटरचाच कुकर जास्तीत जास्त वापरला जातो. सकाळच्या वेळेस घाई गडबडीच्या वेळेस ऑफिसला नेण्याची जेव्हा घाई असते ना तेव्हा शक्यतो मी 2 लिटरच्या कुकरमध्ये भाजी वगैरे लावते, त्याच्यामुळे भाजी वगैरे पटकन होते आणि मग बराचसा वेळ वाचला जातो. ॲक्च्युली हे जे कुकर आहेत याचा पण मला आता चेंज करायचं आहे, स्टीलचे कुकर मला घ्यायचे आहेत, पण बघू जसं जसं जमेल तसं हळूहळू एक एक करून प्रोडक्ट्स आपल्या किचनमध्ये नवीन घ्यायचे आहेत. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता आता मगासपासून बराच वेळ झाला आहे आणि रूम टेम्परेचरला खोबरं आल्यामुळे ते आता सहज निघतं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता, खूप छान असं राहतं. तर मी एकदम सगळं खोबरं एकत्र ठेवत नाही, दोन थोड्या थोड्या कंटेनरमध्ये ठेवते, म्हणजे ते काढायला खूप इझी पडतं. तर याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते स्पायसेस म्हणजे सगळे पाहिजे ते मसाले तुम्ही याच्यामध्ये ओतू शकता. इथे मी खोबरं घेतलं आहे, दाण्याचं कूट घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, थोडीशी हळद, थोडासा धणा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता, थोडा चाट मसाला टाकू शकता. पण मी इथे चाट मसाला न टाकता मी इथे लिंबाचा रस पिळलेला आहे. आणि तुम्हाला जे मसाले हवे असतील ते तुम्ही सगळे मसाले वापरून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाका आणि सगळं एक मिश्रण आहे ना हे छानपैकी मळून घ्यायचं. जसं आपण पीठ मळतो ना तसं जेवढं तुम्ही मळाल ना तेवढं एकजीव सगळं मिश्रण होईल आणि खायला खूप सुंदर असं लागेल. तर हे जे मिश्रण आहे ते आपल्याला आपल्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. आपण ज्या काल मिरच्यांना मीठ लावून ठेवलेलं त्या बऱ्यापैकी आता नरम देखील झालेले आहेत आणि त्याच्यातला बऱ्यापैकी तिखटपणा देखील आता निघून गेलेला आहे. त्याच्या मी बिया काढल्या नव्हत्या, जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही त्याच्यातल्या बिया काढून मग ते आतमध्ये भरू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की बिया असतील तर त्याच्यामध्ये थोडंसं तिखटपणा येईल, पण असं मीठ लावून ठेवलं ना तर त्याच्यातला तिखटपणा बऱ्यापैकी निघून जातो. अशा या स्टफ करून आहे ना पूर्ण एकदम कट टू कट वरपर्यंत मी भरणार नाही आहे, अगदी थोड्याशाच भरलेल्या आहेत, कारण मग जास्त सारण भरलं ना तर ते बाहेर देखील येतं, कारण आपण आहे ना या बेसनामध्ये घोळवून नाही तळणार आहोत, कारण मग खूप तळणीचं म्हणजे पदार्थ होतो आणि मग तेल पण परत उरून जातं. मग सारखं सारखं ते उरण्यापेक्षा तेल आणि तेच तेच परत आपण तळलेलं तेल दुसऱ्या पदार्थामध्ये वापरणार, त्याच्यामुळे फक्त आपण हे पॅनवरती रोस्ट करून घेणार. थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं झाकण ठेवून स्टीम करून आपण ह्या उकडवून घेतल्या ना, थोडासा वेळ लागतो, म्हणजे तळण्यापेक्षा जास्तीचा थोडासा वेळ लागतो, पण पटकन अशा होतात. तर इथे आपण एक ना छोटासा पॅन घेतलेला आहे मी आणि त्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकते. इथे तुम्ही फोडणीला थोडंसं तुम्हाला पाहिजे तर थोडीशी राई, थोडंसं हिंग वगैरे पण टाकू शकता, त्याने देखील टेस्ट खूप सुंदर अशी येते. तर इथे मी जेवढ्या मिरच्या होत्या, म्हणजे आपल्या 5च मिरच्या होत्या, त्या 5ही मिरच्या मी ह्याच्यामध्ये ठेवते आणि ना झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून जर ह्याच्यावरती तुम्ही ठेवलं तर एक स्टीम होते आतमध्ये आणि त्याच्यामध्ये ना बरीचशी आपली जी मिरची असतो त्याच्यातला जो कच्चेपणा असतो ना तो सगळा निघून जातो. आणि जास्त देखील तुम्ही झाकण मारून ठेवू नका, नाहीतर मग ना आपली मिरची ना कुरकुरीत होणार नाही, ती नरम पडून जाते. कारण जर भाजलेली मिरची ती थोडीशी कुरकुरीत राहिली तरच तिची टेस्ट चांगली येते खाताना. तर असं हळूहळू करून दोन्ही साईडने आपल्याला सगळ्या साईडने छान अशी मिरची परतून घ्यायची आहे आणि एक 10 मिनिटात आपल्या सगळ्या मिरच्या इथे तुम्ही बघू शकता सगळ्या माझ्या मिरच्या भाजून झाल्यात आणि व्यवस्थित चारी बाजूने आपण हळूहळू करून व्यवस्थित नीट शेकून घ्यायचे. तुम्हाला जेव्हा वाटत असेल तर थोडंसं तुम्ही झाकण वगैरे ठेवून मग ते शिजवू देखील शकता, ते तुम्हाला वाटत असेल तर. आता इथे भांड्यांचा पसारा जो असतो म्हणजे ऑफिसची टिफिनची भांडी होती ती आणि चहाची भांडी आणि आता जेवण केलं ती अशी छोटी मोठी बरीचशी भांडी असतात, तर ती भांडी घासून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करायचं आहे. आज थोडं सॅटर्डे आणि संडेला काय प्लॅन करायचं आहे त्याची पण थोडीशी पूर्वतयारी मी आज फ्रायडेपासूनच सुरू करते, कारण आजपासून तुम्ही थोडं थोडं ठरवायला सुरुवात केलात ना तर तुम्हाला शनिवारपर्यंत तुमच्याकडे एक पूर्णपणे प्लॅन तयार असतो की तुम्हाला शनिवारी रविवारी काय तयार करायचं किंवा काय काय गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून तुमच्या आठवड्यात तुमचं काम इझी होईल.
तर आता थोडासा वेळ आहे तर तुम्हाला थोडंसं वीकली मील प्लॅनबद्दल देखील सांगते. तर माझ्याकडे ना अशा प्रिंटआउट्स काढून ठेवलेल्या असतात वीकली मील प्लॅन चार्टच्या, या तुम्ही मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. आणि याच्यावरती या तुम्हाला इंटरनेटवरती तुम्ही जर टाकलं ना वीकली मील प्लॅन चार्ट तर तुम्हाला बऱ्याचशा मिळतील. तुम्ही एखाद्या वेळेस काढून ठेवा किंवा तुम्ही लॅपटॉप वगैरे वापरत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये देखील स्टोअर म्हणजे तिथल्या तिथे तुम्ही लिहू शकता. याच्यामध्ये फक्त डेज असतात, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, Sunday. आणि तुम्हाला डिनरमध्ये काय घ्यायचं, लंचमध्ये काय घ्यायचं, ब्रेकफास्टमध्ये काय आणि दुसऱ्या दिवशीसाठी तुम्हाला काय तयारी करायची आहे ना त्याचा एक कॉलम असतो. मग तो अशा इथं पद्धतीने लिहून ठेवायचा. हाच जरी तुम्ही मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवला, कारण आजकाल मोबाईल तर सगळेच वापरतात, सगळ्यांकडे मोबाईल असतो, तर एक मोबाईलमध्ये क्लिक करून ठेवायचा हा, किंवा तुमच्या किचनमध्ये कुठेतरी ठेवून द्या किंवा फ्रीजच्या मागे लावा, जर ड्रॉवर वगैरे कुठे असतील तर त्याच्यामध्ये ठेवा, जिथे तुम्ही रोज टू यूज टू होणार आहात. तर मी याची तयारी उद्या करणार, म्हणजे माझी तयारी आजपासून झालीच आहे, म्हणजे मी जे जे काही करणार आहे त्याची तयारी आजपासून झाली आहे. माझ्या डोक्यात थोडासा विचार आहे, कारण मला त्याची चांगली आयडिया आहे की मी या वीकमध्ये काय मील केलं आहे आणि मला पुढच्या आठवड्यामध्ये काय करायचं आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये तुम्ही काय वेगळं देऊ शकता त्याचा विचार करा. आणि तुम्हाला ही जर सवय एकदा लागली ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी इझी होतील. आणि प्रत्येक वेळेस ज्या प्रत्येक आठवड्याचं तुम्ही बनवाल ना तर कसं आहे ना, प्रत्येक आठवड्याचे पेपर तुम्ही जमा करून ठेवा आणि ना ते जेव्हा नवीन पेपर बनवाल तेव्हा जुना पेपर वरती ठेवायचा की त्याच्यामध्ये आपण काय खाल्लं आहे किंवा काय पदार्थ आपण केले आहेत त्या हिशोबाने आपण ह्या महिन्याचा किंवा ह्या आठवड्याचा आपण चार्ट पूर्णपणे तयार करायचा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पहिलं सुरुवातीला एक एक आठवड्याचं करा, नंतर तुम्ही 2 आठवड्याचं एकदम केलात तरी चालेल. तर मी हे तयार करूनच ठेवते असं. तर ह्या आठवड्यात जे काही मील घेतलेलं आहे, कारण आता पावसाळा आहे तर त्याच्यामुळे कसं होतं बऱ्याचशा गोष्टी आपल्या आहारात आपल्याला बॅलन्स करण्यासाठी घेतल्या पाहिजेत, कारण पावसामध्ये तेवढ्याशा अशा भाज्या मिळत नाही. मग त्याच्यासाठी कडधान्याचा कुठला असा चांगला ऑप्शन आहे जो आपण आपल्या शरीरात घेऊ शकतो, तो आपल्याला दर आठवड्याला वेगवेगळा असा काहीसा करायचा आहे. त्याच्यानंतर नाश्त्यासाठी काय देऊ शकतो, साधा सोपा असा मेनू, किंवा हाच चार्ट तुम्ही मुलांच्या डब्यासाठी वगैरे बनवून ठेवू शकता की ज्याने तुम्हाला फायदा होईल. तर गिरिजा मॅम तुमच्यासाठी हा एक चार्टचा एक थोडक्यात मी माहिती आजच्या व्हिडिओमधनं दिलेली आहे. उद्या येणाऱ्या व्लॉगमध्ये म्हणजे 1-2 दिवसांनी आपल्यापर्यंत पोहोचेन, जेव्हा मी उद्या हा चार्ट बनवेन तेव्हा सगळी माहिती डिटेलमध्ये तुमच्यापर्यंत मी शेअर करेन याबाबतची. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटेन उद्या एका छानशा व्लॉगसोबत, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.